नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चला आपण एकत्र येऊ असं उद्धव ठाकरे यांचे आवाहन नेमके कुणाला? माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्र येणार अशी चर्चा राज्यात रंगली होती. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव यांची गुप्त भेट घेतल्याची बातमीही समोर आली आहे. त्यामुळे उद्धव यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याची चर्चा सुरू झाली होती. आता तर उद्धव यांनी चक्क भाजप कार्यकर्त्यांना साद घालत चला आपण एकत्र येऊ असं आवाहन केलंय. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून सुरेश बनकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांची लढत अब्दुल सत्तार यांच्याबरोबर आहे. सत्तार महायुतीत असल्यामुळे ही जागा भाजपला सुटणं अवघड होतं. त्यामुळे बनकर यांनी भाजपला रामराम करत ठाकरेची मशाल हाती घेतली आहे. त्यामुळे बनकरांना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी बरोबर भाजपच्याही कार्यकर्त्यांचं समर्थन मिळणार आहे. हाच धागा पकडत उद्धव यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना साद घातली आहे. तुमच्या सत्तांतरांबरोबर नेहमीच संघर्ष राहिलाय. त्यांची दादागिरी आणि गुंडगिरी तुम्हाला मान्य आहे का? अशा गद्दाराला तुम्ही पुन्हा निवडून देणार आहात का? भाजपचा जो सच्चा कार्यकर्ता आहे तो कधीही सत्तार यांना मदत करणार नाही. त्यामुळे चला आपण एकत्र येऊ, ही गुंडागर्दी मोडून काढू, त्यानंतर पुढं काय करायचे ते पाहू, पण इथं एकत्र येऊन या गद्दाराला गाडू असं आवाहन त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना केलंय. या गद्दाराला पाडा असं आवाहन करत सत्ता आल्यानंतर चौकशी करून या गद्दाराला जेलमध्ये टाकू असं उद्धव ठाकरे म्हणाले.
ठीक आहे, तुमचं आमचं थोडंसं मतभेद आहेत असतील, त्याच्यासाठी सुद्धा माझ्याशी कोणी येऊन बोलायला तयार असेल तर मी त्यांच्याशी बोलायला तयार आहे. पण आता आपण सगळे मिळून सिल्लोडला लागलेला कलंक हा धुवून टाकूया. या ही संधी आहे, ही संधी आहे, कारण आपली संस्कृती, आपले संस्कार वेगळे आहेत.